आपण पाहत आहात Maharashtra Fast Digital News. संविधानापेक्षा कोणी मोठा नाही. आम्ही प्रत्येक बातमीवर लक्ष ठेवतो. सर्व बातम्या आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आपल्या हक्काच चॅनल. आजच आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. यूट्यूब चॅनेलच्या बातम्या मिळवण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.
न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आज पुण्यनगरीमध्ये स संत ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळा व संत तुकाराम महाराज पालखी सोहळ्याचं अ, आज पुण्यात मुक्काम आहे. साधू संत येता घरी तोच दिवाळी दसरा. त्याच्यात त्याच निमित्तानं पुणे ट टिंबर मार्केट टेम्पो चालक मालकच्या वतीने गेल्या तीस वर्षापासून इथं अ, वारकऱ्यांसाठी भोजनाची व्यवस्था केली भोजनाची व्यवस्था केलेली असती. तर अ, सर्वात मोठं जे सहकार्य असतं अ, ट लडकत पेट्रोल पंपाच्या संचालिका ल- लडकत मॅडम यांनी खूप मोठं या- या भोजनालयासाठी त्यांचं सहकार्य असतं. दोन शब्द फक्त आपण त्यांच्याशी जाणून घेऊ.
अ, मी काव्या लडकत, लडकत पेट्रोल पंपाची सहचालिका आहे आणि अ, अ, मी अ, म्हणजे दहा वर्षापासूनच अ, पेट्रोल पंप सांभाळते, पण मा माझ्या नॉलेजप्रमाणे हे अ, पंचवीस ते तीस वर्ष मी हे बघत चालली आहे. अ, नाही बघते आणि यांचं माझं सहकार्य हमेशा यांच्या अ, बरोबर आहे. मी ऑलवेज यांच्या पाठीशी आहे आणि यांचं सहकार्य मला पाहिजे आणि मलाही यांचं सहकार्य पाहिजे ऑल. बस तेवढंच. Thank you so much. मग.